तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. ममता कुलकर्णीनं अखेर दिला राजीनामा, महामंडलेश्वरपदी झाली होती नियुक्ती. 300 किलोमीटरपर्यंत ट्रॅफिक जाम, प्रयागराज ते मध्य प्रदेश वाहनांच्या रांगा, जगातलं सर्वात मोठं ट्रॅफिक जाम. भाजप मनसेमध्ये युती होणार असे प्रश्न निर्माण होत असताना राज ठाकरे यांचे पुत्र अमित ठाकरे यांना भाजप राज्यपाल कोट्यातून आमदारपदी नियुक्त करणार असल्याची चर्चा रंगली. एकनाथ शिंदेंच्या लोकप्रिय योजना गुंडाळल्या, आनंदाचा शिधा शिवभोजन थाळी व तीर्थदर्शन योजना निधीविना रखडली. संतोष देशमुखांच्या हत्येच्या दिवशी संध्याकाळी 6 आरोपी वाशीमध्ये असल्याचं दिसून आलंय. त्या ठिकाणी त्यांनी गाडी सोडली आणि पळून गेल्याचं CCTVमध्ये कैद. मी बीड जिल्ह्याची नागिन आणि गोपीनाथ मुंडेंची वाघीण, विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना पंकजा मुंडे कडाडल्या. घरगुती वीज स्वस्त होणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर, जुने मीटर बदलावे लागणार. तिरुपतीच्या प्रसादात भेसळ प्रकरणात मोठी कारवाई, चौघांना अटक, उत्तर प्रदेश कनेक्शन उघड. धर्माचे काम करणाऱ्यांचा राजकारणात हस्तक्षेप नको, पंकजा मुंडे यांचा इशारा, कोणत्याही गुंडाला घाबरत नाही. मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजनेला शासनाचा ब्रेक, निधीची चणचण असल्याने अयोध्या पुरी यात्रांना स्थगिती. सुरेश धसांची दुपट्टी भूमिका, भाजपच त्यांच्याकडून वधून घेतय अशी शंका, अंजली दमानिया यांची धसांवर टीका. यंदाही जनगणनेची शक्यता कमी, सोनिया गांधींनी राज्यसभेत मोदी सरकारला घेरले, 14 कोटी भारतीय अन्न सुरक्षा कायद्याच्या लाभापासून वंचित. शिंदेंचा मोरे कुटुंबियांना मदतीचा हात, आत्महत्या केलेल्या शिरीष महाजन मोरे यांचे कर्ज फेडण्यासाठी आर्थिक सहाय्य. देवेंद्र फडणवीस यांचा एकनाथ शिंदेंना धक्का, आपत्ती व्यवस्थापन समितीतून डावलले, अजित पवारांची नियुक्ती. सोने ऐतिहासिक उच्चांकी पातळीवर विराजमान, सोन्याच्या दरात 2430 रुपयांची वाढ, तर चांदी वधारली 1000 रुपयांनी. मी कोणत्याच गुंडाला घाबरत नाही, गुंडाला मीही गुंड तर बंडाला बंड, पंकजा मुंडेंचा हल्लाबोल. स्टील ॲल्युमिनियमवर अमेरिकेच्या आयात शुल्कवाढीमुळे जगभरात चिंता, भारतीय स्टील उद्योगालाही मोठा फटका बसण्याचा अंदाज. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.